सो मस्त स- छान सकाळ आहे आमच्याकडे आणि आता पिल्लूचा आज शाळेचा पहिला दिवस. सो मम्मा आणि पिल्लू चाललेत आणि पिल्लू जाणार आहे बसनी. मागच्या शुक्रवारी आम्ही शाळेत गेलेलो, आमचं सगळं होतं ओरिएंटेशन, ते सगळं मी आल्यावर तुम्हाला दाखवेल त्याच्यात पुढे. सो आता सध्या चाललो आहे आम्ही बससाठी. पिल्लू say bye bye to everybody.
Bye bye.
So मंडळी कसे आहात? तो आजच्या व्लॉगमध्ये पिल्लूचा आजचा फर्स्ट डे टिफिन काय होता, शाळेमधून काय काय सप्लायज द्यायला लागले, त्याची पहिल्या दिवसाची शाळेची तयारी आणि आम्ही लास्ट वीक फ्रायडेला गेलेलो ओरिएंटेशनसाठी, शाळेमध्ये काय काय हे सगळं सप्लाय सामान द्यायला लागलं ते मी आज घेऊन गेले होते शाळेमध्ये. मग पिल्लूचे नवीन टीचर क्लास सगळं त्यांनी दाखवलं होतं मला आणि बरंचसं काय काय आहे. आणि आजचा पिल्लूचा शाळेचा पहिला दिवस. So stay tune and watch till end. So माझं आवरलं आहे आता आणि अडीच वाजलेत. पिल्लूला आणायला जायची वेळ होईल आता थोड्या वेळात आणि घरी आल्यावर त्याच्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे, त्याला मी पण बघत राहा, तुम्हालाही कळेल की शे ह्या व्लॉगच्या शेवटी की पिल्लूसाठी काय surprise me.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
आज थोडं लवकर उठून साडेपाचपर्यंत पिल्लूचा टिफिन वगैरे रेडी झाला होता. आहोंचा पण त्याला ज्यूस द्यायचं होतं, नंतर त्याला त्याचं आवडतं सँडविच, सिम्पलवालं बिस्किट्स आणि फ्रूट्स, त्याला जे आज हवं होतं आवडीचं ते सगळं दिलं शाळेसाठी.
उठलीये बाबाला बाय बाय करायला आणि बाबा तो बघ, बाबा दिसला, ती बाबाची गाडी.
Bye bye.
Say bye bye.
So पिल्लू शाळेला जायच्या आधी उठला आज पहिल्यांदा लवकर, बाबाला ऑफिसला जायला, बाबा निघाला लवकर म्हणून बाय बाय केलं आम्ही.
आणि बाबा गेला ऑफिसला आणि आता पिल्लू जाणार शाळेला. Good morning. छका शका शका उठलाय आता शाळेला जाणार आहे रेडी होऊन. आम्ही आता रेडी होतोय ना, first day of the school. चला.
सो राजे आज थोडेसे नर्वस होते पण स्वतः सगळं आंघोळ पांघोळ करून रेडी झाले, सगळं देवाची पूजा वगैरे निघताना शाळेला केली त्याने.
So ready for the school?
Brahma Vishnu.
बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आम्ही शाळेला निघालो. आज पहिला दिवस शाळेचा.
निघालोय, पिल्लू आता उतरतोय, चाललोय त्याला शाळेला सोडायला. चला चला चला.
सो मस्त सकाळ आहे आमच्याकडे आणि आता पिल्लूचा आज शाळेचा पहिला दिवस. सो मम्मा आणि पिल्लू चाललेत आणि पिल्लू जाणार आहे बसनी. मागच्या शुक्रवारी आम्ही शाळेत गेलेलो, आमचं सगळं होतं ओरिएंटेशन, ते सगळं मी आल्यावर तुम्हाला दाखवेल त्याच्यात पुढे. सो आता सध्या चाललो आहे आम्ही बससाठी. पिल्लू say bye bye to everybody.
Bye bye.
So नवीन वर्ष हे शाळेचं, त्यात शाळेचं सगळं ओरिएंटेशन घेतलं, बसचं रूटसाठी आम्हाला ते रजिस्टर करायला लागलं, सगळं करून मग आमचं झालं होतं आजच्या दिवसासाठी.
सो आम्ही पिल्लूच्या बस स्टॉपला आलो इथे. त्याच्या वर्गातली मुलं पण आली आहेत. ही एक मुलगी आहे, त्याच्यापेक्षा आधीच्या वर्गात आहे आणि तिकडे मागे उभा आहे तो त्याच्या वर्गात आहे, त्याच्या आईसोबत आला आहे. आणि हे दुसरी सोसायटी आहे कॉम्प्लेक्स, तिथे हे बसचा स्टॉप आहे.
सो मागच्या वर्षी पण हा इथेच बस स्टॉप दिला होता. ह्याच बस स्टॉपला येतात सगळेजण, एका पॉईंटला थांबतात बसची वाट बघत. सोडायला आणि हे करायला दोन्ही वेळेला बस इथेच येते.
नो, पण ही पिल्लूची बस नाही आहे, आम्ही वाट बघतोय पिल्लूच्या बसची. ती येते पिल्लूची बस माझ्या, आता वळेल तिथून आणि येईल.
Mom,
आणि आज अद्वैतपेक्षा मीच नर्वस फील करत होते, कारण आज अडीच महिने चोवीस तास आम्ही घरात एकत्र होतो.
Come see,
Come on, Bo. Come go, Jack. We
that's okay. Good morning. Go.
So आम्हाला जो बसचा रूट सांगितला होता तो त्या मॅडमना मी बस ड्रायव्हर त्यांना विचारला, म्हटलं हाच आहे ना?
Thank you.
So प्रत्येक बसचा एक रूट दिलेला असतो आणि रूट नंबर असतो, तो आम्हाला त्यांनी मेल करून पाठवला होता. सो तो चेक करून मी पिल्लूला बसमध्ये बसवलं. थोडासा नर्वस वाटत होतं माझं पिल्लू, थोडासा आज घाबरलं आहे माझं कोकरू पहिला दिवस शाळेचा म्हणून.
पिल्लू पिल्लू गेला शाळेला आणि आता मला खूप नर्वस व्हायला झालं, रडायला येतंय, कारण अडीच महिने आम्ही जवळजवळ घरात चोवीस तास एकत्र होतो. माहीत नाही आता पिल्लूच्या शाळेत पण जायचंय, त्याचं सामान द्यायला. Let's see. आल्यामुळे इकडे शाळेच्या ह्याच्यात गाड्यांची लाईन किती लांब लागली आहे बघा, इतकी लांब लाईन लागली आहे. पण बससाठी सगळ्या गाड्या थांबतात आणि बसच्या मध्ये अंतर ठेवून चालतात गाड्या. बसच्या ह्याच्यात अंतर जवळ नाही करत आणि कोणी हॉकिंग नाही, हॉर्न वाजवत नाही. तर जायला निघाले पिल्लूच्या शाळेमध्ये, त्याचं सामान भरले दोन बॅगांमध्ये, ते द्यायचं आहे. सो गाडीची वाट बघते आता आणि मग ते सामान ड्रॉप करून मला यायचं आहे पुन्हा घरी. गाडी आलेली आहे, चला bye bye.
First day back.
Yes,
Because you've been back there for a couple of days already.
I have to drop the stuff, school stuff for my kiddo.
Actually शुक्रवारी ओरिएंटेशनमध्ये आम्ही मला सांगितलं होतं काय काय सामान द्यायला लागणार आहे शाळेच्या सप्लायजमध्ये. बरंचसं काही काही सामान होतं, त्याची लिस्टच त्यांनी आम्हाला दिली होती. ती लिस्ट मग आम्ही काही सामान ऑनलाईन ऑर्डर केलं आणि काही सामान जाऊन जे आम्हाला तिथे अवेलेबल नव्हतं किंवा लवकर मिळत नव्हतं ते जाऊन आम्ही तिथून वॉलमार्टला वगैरे जाऊन घेतलं. सो चला दाखवते तुम्हाला काय काय सामान हवं होतं. आणि आता हा व्ह्यू दिसतोय, हे ॲक्च्युली त्यांचं गार्डन नाही आहे, हे त्यांची मॉर्च्युरी आहे. म्हणजे जिथे सगळं त्यांचं ते थडगी बांधून ठेवतात ना, जसं ख्रिश्चन लोकांमध्ये असतं ते आहे ते ॲक्च्युली. पण खूप छान त्यांनी गार्डनसारखं ठेवलेलं आहे. सो मला पण आधी मी कन्फ्यूज झालेले की हे गार्डन आहे की काय म्हणून.
सो पिल्लूच्या शाळेजवळ आली आता त्याचं सामान द्यायला पोचली आहे, सामान देते आणि मग तुम्हाला सांगते की त्याच्या ओरिएंटेशनमध्ये काय झालं होतं आणि काय काय आम्हाला सांगितलं होतं, त्याची शाळा, त्याचा क्लास, सगळं सगळंच दाखवते तुम्हाला इथे पुढे आता.
सो पिल्लूच्या शाळेत आली आहे, सामान ठेवलं आहे, आता चालली आहे मी परत. त्यांना सांगितलं पिल्लू थोडा नर्वस होता, लक्ष द्या म्हणून. सो आत्ताच पिल्लूचं सामान ड्रॉप केलं आहे त्याच्या ऑफिसमध्ये आणि आता मी वाट बघत बसली आहे. लिफ्ट राईड मी हे केली आहे, तर आता त्याची वाट बघते, मग जाईल घरी. सो हे पिल्लूच्या शाळेच्या इथे आहे, हे पिल्लूची शाळा आहे, हे वरती शाळेचं चिन्ह वगैरे आहे, पार्किंग एरिया, एव्हरीथिंग. माझी राईड आलेली आहे आता, ही गाडी आहे. चला bye bye. Two four eight one या.
तो शाळेच्या तयारीसाठी आम्ही मागच्या आठवड्यापासूनच लागलो होतो. त्याचे कपडे वगैरे आधीचे नवीन जुने काय त्याला होत आहेत, कुठले मॅच करायचे ते सगळं बघून मी सगळं काढून ठेवलं होतं. सगळे सेट बनवून ठेवले होते. त्याला ट्रायल करायला लावली होती की कुठले फिटिंग होत आहेत का किंवा तो कम्फर्टेबल आहे नाही आहे, हे सगळं चेक केलं होतं. आणि त्याप्रमाणे त्याला मी कपडे वगैरे चेंज करून म्हटलं, कंटाळत होता पण मग किती कपडे आहे, पण म्हटलं घाल ना, चेंज करूया ना, बघूया ना, असं करून आमचं शाळेला ओरिएंटेशनला आम्ही शुक्रवारी गेलो त्याच्या शाळेमध्ये. तेव्हा बाबासोबत होता आमच्या. हे त्याच्या रिसेप्शनच्या इथे बसलो होतो, सगळेच लोकं येत होते नवीन. हे त्याचं छान रिसेप्शन एरिया तिथे सजवला होता शाळेच्या इथला, मुलांना welcome करायला वगैरे. सो आम्ही वाट बघत बसलेलो. मग शाळेने दिलेल्या वेळेला त्यांनी गेट उघडले. हे दोन त्यांनी टेबल इथे लावून ठेवले होते, दोन काउंटर होते. लेफ्ट साईडला होतं तो शाळेचा टी शर्ट वगैरेचं होतं हे, आणि राईट साईडला होतं ते गाड्या, जे प्रायव्हेट गाड्यांनी मुलांना सोडणार आहेत पॅरेंट्स, त्यांच्यासाठी रजिस्ट्रेशनचं बूथ होतं ते. सो इथे ह्या लेडी आल्या, त्यांनी आम्हाला नाव विचारलं पिल्लूचं आणि त्यांनी आम्हाला असिस्ट केलं की कुठे त्याचा वर्ग आहे वगैरे. तिकडे ते आम्हाला स्वतः घेऊन गेल्या, त्याचं नाव चेक करून कुठला ग्रेड, त्याची टीचर कोण असणार आहे, त्यांचं नाव सांगितलं आम्हाला त्यांनी.
त्याला मज्जा आली आहे. पिल्लू एक्सायटेड.
आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही वरती गेलो, पण आम्ही चुकून गेलो दुसऱ्या वर्गामध्ये. ह्या टीचर होत्या त्या पण थोड्या कन्फ्यूज झाल्या होत्या, पण आतमध्ये गेलो आम्ही, नाव वगैरे विचारलं पिल्लूला त्यांनी. तो वर्ग खूप छान वाटला, पण त्याच्या वर्गातली मुलंही वाटली नाही, थोडी लहान वाटली आम्हाला. सो आम्ही त्यांना विचारलं, त्यांनी चेक केलं.
I do it.
You tell me your name.
It's I do it.
So त्या टीचर म्हणाल्या की मी जरा लिस्ट चेक करते, मला हे नाव थोडं वेगळं वाटतं आहे. सो त्यांनी चेक केलं, ते म्हणाले हा नाही, हाच तुमच्या समोरचा क्लास आहे, तिथे तुम्हाला जायचं आहे. सो मग <laughs> आम्ही गेलो दुसऱ्या क्लासमध्ये परत, तिथे आम्ही चुकून आलो होतो. <laughs> टीचर म्हणाला मला आवडेल पण तुम्हाला ह्या क्लासमध्ये ह्या पिल्लूला ठेवून घ्यायला.
Yes yes yes.
So हे इथे आलो पिल्लूच्या नवीन क्लासमध्ये. ह्या पिल्लूच्या क्लास टीचर आहेत आणि काही लोकांना आधीच मेल गेल्यामुळे ते सप्लाय वगैरे सगळं घेऊन आले होते सामान. आम्हाला आज ती लिस्ट मिळाली इथे आल्यावर.
सो पिल्लूनी वर्गामध्ये कुठे बसायचं ते क्लासमध्ये त्याचा बसायचा बेंच चूज केला आणि नंतर सो त्यांना लिस्ट दिली आहे ही आणि ह्याच्याप्रमाणे सगळं शोधतोय तो शाळेमध्ये वर्गामध्ये काय काय आहे ते.
Sit.
आणि हा फॉर्म भरायचा आहे आम्हाला. आणि टीचरनी अजून काही गिफ्ट ठेवले होते बेंचवर आणि अजून काही गिफ्ट दिले, त्यातनं अद्वैतला पाहिजे ते त्यांनी Choose करून घेतलं.
Say thank you.
आणि मी मग बाकीचे फॉर्म्स वगैरे भरायला लागले. ते फॉर्म वगैरे भरून घेतल्यानंतर मग ते टीचरला सबमिट केले इन्फॉर्मेशनचे आणि आम्ही जायला निघालो सगळी इन्फॉर्मेशन घेऊन. म्हणजे खायचं प्यायचं काय आहे ते बऱ्याचशा मुलांना ॲलर्जी असते नट्सची वगैरे, ते वर्गात ते अलाउड नाही आहेत. सो आम्ही मग टी शर्ट वगैरे अद्वैतसाठी घेतलं आणि मग आम्ही घरी यायला निघालो. सो आज त्याचा वर्ग कुठे आहे, टीचर कोण आहे आणि वर्गातले अजून त्याचे सवंगडी कोण असणार आहेत त्याची आम्हाला बऱ्यापैकी ओळख झाली. आणि नवीन वर्षात काय इथे सबमिट करायचं आहे, जसं न्यूयॉर्कला त्यांनी काही असं सांगितलं नव्हतं पण स्टेट वाईज चेंज होतं, तर इथे बरंचसं सप्लाय वगैरे द्यायचं आहे, ती लिस्ट घेऊन आम्ही घरी आलो. सो आमची आत्ताच मीटिंग झाली, पिल्लूच्या शाळेमध्ये आलेलो मी, आता घरी चाललो आहे. So you like your school, your class and teacher?
Yes.
Good. What you got?
You remember this?
Yeah.
It's the frog thing where you where you bye bye.
Say bye bye, your classmates are going, no? <laughs> So मागच्या वर्षी पण पिल्लूच्या वर्गामध्ये त्या ट्विन्स मुली त्या होत्या आणि त्या इथे पण आज वर्गात त्यांनी ओळखल्या अद्वैतला आणि म्हणाल्या, अरे तू आमच्या क्लासमध्ये होतास मागच्या वर्षी. म्हटलं बरं झालं अद्वैतलाच तो कोणतरी ओळखीचं पुन्हा मिळालं, he will be comfortable then. आणि हा मोठासा पार्किंग एरिया आहे शाळांसमोर. इकडे शाळांचं वैशिष्ट्य म्हणजे खूप ह्यूज शाळांचा परिसर आहे आणि मोठाच्या मोठा परिसर असतो आणि सगळीकडे पार्किंग असं खाली असतं, कुठे असं मोठं हे वर वर असं एकावर एक नाही आहे त्यांनी दिलेलं. कारण यू एसमध्ये ना ॲक्च्युली स्पेशियस आहे, जागा भरपूर आहेत. सो आम्ही असंच बस ह्याच्यासाठी थांबलो होतो, आम्ही आमची गाडी नव्हती आणली, सो लिफ्टसाठी थांबलेलो आम्ही. सो मग आम्ही लिफ्ट आल्यावर निघालो तिथून, कारण इथे खूप गर्दी असेल म्हटलं आज, तर म्हटलं गाडी काही नेण्यामध्ये अर्थ नव्हता. सो आलो आम्ही घरी. म्हटलं आता घरी जाऊन पहिले सगळं सामान त्याचं आम्हाला सप्लायचं जे आम्हाला लिस्ट उशिरा मिळाली होती त्याच्यामुळे म्हटलं लेट नको व्हायला, तो घरी गेल्यावर आधी म्हटलं ते ऑर्डर करूया. सो घरी गेल्या गेल्या आधी लॅपटॉप लावला मी आणि जे पण त्याचं सामान लागेल आणि जे अवेलेबल होईल ते पटापट टाकून दिलं ऑनलाईन, दुसऱ्या दिवशीच मिळणार होतं म्हणून. आणि मग आल्यावर मग त्याला बरंचसं म्हणजे अगदी बारा पेन्सिल त्या शार्पन करून द्यायच्या होत्या, मग त्याला सॅनिटायझर पाहिजे होतं, मग पाण्याची बॉटल ती पण कसली प्रकारची हवी आहे ते सांगितलं होतं, नंतर फाईल वेगवेगळ्या प्रकारच्या हव्या होत्या, त्याच्यानंतर ग्लू स्टिक आठ हव्या होत्या आणि असंच बरंचसं भरपूरसं सामान होतं. तर प्रत्येक हे दिसतंय ना ते सगळं सामान अद्वैतचं आहे, म्हणजे झिपलॉक बॅग, सँडविच बॅग, मोठ्या झिपलॉक बॅग, असं तीन वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग, त्याच्यापासून नंतर डि डिसइन्फेक्टंट जे असतात टिश्यूज पेपर ते रोल, नंतर साधे टिश्यू पेपर, अजून बरंचसं काय काय होतं. त्याच्यानंतर क्रेयॉन्स, नंतर हायलायटर, असं सगळं होतं. तर त्या सगळ्याला नंतर इवन व्हाईट आपले जे प्रिंटिंग पेपर असतात ते, तो सगळ्या त्यांनी मला नंतर सीझर वगैरे सांगितलं होतं. या सगळ्या गोष्टीला मग मी आणलं घरी, आम्ही ऑर्डर केलं जेवढं होतं मिळालं तेवढं, आणि त्याला मी सगळ्यांना लेबल लावलं आहे टीचरनी सांगितल्याप्रमाणे, म्हणजे वर्गामध्ये गेल्यावर कळेल की हे अद्वैतचं आहे. सगळ्याला पटापट ले लेबल लावलं आणि जे सामान अवेलेबल नव्हतं झालं ऑनलाईन आम्हाला ते जाऊन आम्ही घेऊन येणार होतो. सो ते आम्ही घेऊन ह्याच्यामध्ये बॅकपॅक वगैरे त्याचं, नंतर हेडफोन्स ते ऑर्डर करावे लागले, ते वेगळ्या प्रकारचे होते, जसे त्यांनी सांगितलं होतं ते नव्हते मिळाले आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या सगळ्या. मग आम्ही लेबल लावलं सगळे, एवढं हे ह्यूज सामान सगळं मग म्हटलं त्याच्याकडे कसं देणार, सो हे आम्हाला घेऊन जायला लागणार होतं. सो हे मी आधीच दाखवल्याप्रमाणे मी शाळेमध्ये जाऊन देऊन आले व्यवस्थित लेबल केलेलं सामान. सो हे सगळं सामान जवळपास आम्हाला एक मला वाटतं दीडशे डॉलरच्या आसपास सगळं सामान झालं. दीडशे डॉलर म्हणजे जवळपास साडेबारा हजाराचं हे शाळेचं सप्लायचं सामान आम्हाला द्यायला लागलं. आणि हे प्रत्येक मुलाला त्यांनी अशी लिस्ट दिली होती, म्हणजे त्यांना वर्षभरासाठी लागणारं जे सामान आहे बेसिक ते सगळं होतं. मग नवीन टिफिन बॉक्स त्याच्यामध्ये आला, आधीचं बॅकपॅक होतं तरी नवीन बॅकपॅक पण आलं. अजून मग आम्हाला आवडलं म्हणून भरपूर सारे वेगळे क्रेयॉन्स आले, त्या गोष्टी वेगळ्याच आहेत, पण हे शाळेला लागणारं सामान सगळं होतं. सो पटापट मी सगळं चेक केलं, सगळ्याला लेबल केलं अद्वैतच्या नावाने आणि मग दोन बॅगांमध्ये भरून त्याला ठेवून दिलं. म्हणजे इकडे स्टेट वाईज वेगवेगळे प्रकार आहेत. आता तिकडे न्यूयॉर्कला असताना ॲडमिशनच्या वेळेस आम्हाला असं काहीच सांगितलं नव्हतं, जे काही होतं शाळेतनं दिलं होतं. आणि ह्या स्टेटमध्ये त्यांनी प्रत्येक मुलाला ही अशी लिस्ट दिली होती ज्याच्यात हे सामान जे पण त्याच्या क्लासप्रमाणे सांगतील तसं द्यायचं होतं. सो सगळ्या फाईल्स आणि बरंचसं काय काय बुक्स आणि पेन आणि काय बरंचसं होतं. सो हे सगळं आम्ही भरलं आणि बॅगा रेडी करून ठेवल्या. मी म्हटलं पिल्लूसोबत किंवा कसं आम्हाला ड्रॉप करता येईल पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशीच, कारण त्याला काही उगाच त्रास नको व्हायला किंवा त्याला वापरायला नको मिळायला असं नको व्हायला, म्हणून सगळ्या गोष्टी भरून व्यवस्थित लेबल करून त्याला पॅक करून ठेवून दिल्या आम्ही शाळेमध्ये नेण्यासाठी. सो माझं आवरलं आहे आता आणि अडीच वाजलेत. पिल्लूला आणायला जायची वेळ होईल आता थोड्या वेळात. चला जाऊया पिल्लूला आणायला आता. आणि ती येते, ती पिल्लूची स्कूल बस आहे. आता पिल्लू येणार. Pillu!
Here's my ribbon. Careful.
Bunny, how are you? How is the day? Oh, sorry. How is the day?
Good.
Good. So माझं पिल्लू आलंय शाळेतला. पिल्लू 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 पिल्लू.
Hi.
<laughs> I'm so happy watching him happy. So much line and your boss is still there.
हो, माझी चिमणी आली आहे शाळेत ना आणि ती सांगते शाळा छान गेला दिवस. How was your day? Good. Sure. You got any friends? Oh wow. चला आम्ही घरी जातो, पिल्लूचं सरप्राईज वाट बघताय.
सो पिल्लूची फरमाईश होती आज पहिला दिवस शाळेचा आल्यानंतर मला फेवरेट चपाती ओकरा म्हणजे भेंड्याची भाजी पाहिजे, ही त्याची ऑल टाईम फेवरेट आहे, म्हणून मग मी चपाती आणि भेंड्याची भाजी तयार केली.
सो हे माझ्या पिल्लूचं फेवरेट आहे, भेंड्याची भाजी आणि चपाती.
What's that second surprise then?
First you like this surprise?
Yes. This is oak. This is okra. The thing that I'm holding, and you supposed to you. And this is chapati.
Chapati.
It's the same thing as paratha, but it's just different.
<laughs>
The name.
So you like this? This is your favorite?
It's for okra, yes, and.
आणि त्याच्यासाठी बनवला सॉफ्ट सॉफ्ट मस्त ड्रायफ्रूट टाकून केक आणि त्याच्यावर त्याला होतं चॉकलेट सिरप, ते घालून त्याला दिलं. सो ह्याची रेसिपी परत कधीतरी सांगेल. कसं वाटला व्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. Thank you.